आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचं घेऊन आज आयोजित करण्यात आलेल्या या भव्य विविध रोजगार मंडळासाठी उपस्थित असलेले आपल्या या जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष अविनाश पुरी ज्येष्ठ नेते माजी मंत्राध्यक्ष ठाकूर संस्थेचे अध्यक्ष अमृत फगट पाटील देशमुख वडील सर्व मान्यवर नगरसेविका प्रशिक्षित व्यक्ती शैक्षणिक सामाजिक राजकीय औद्योगिक क्षेत्रात काम करणारे करते या न्यायालयाकरता वतीने सर्व दिवस दिवशी करून बंधनवानी आमदार प्रशांत ठाकरे या मेळाव्याचं अतिशय चांगल्या प्रकारे भरपूर ठेवलं तर ते दे त्यांचं भाषण घेऊन ते एखाद मोठा असं काही प्रोग्राम मध्ये लेक्चर ठेवलंय ले आणि त्यांना मागच्या सांगितलंय अशा प्रकारचं त्यांनी विद्युत प्राणी केलेला आहे मला काय जास्त बोलायची गेली राहील असं मला वाटतं पण त्याच्या दृष्टीनं पाहायला गेलं तर इतके छान सुंदर भव्य दिव्याचा आहे आपण अपन... महाविद्यालयाच्या प्रांगणात प्रवेश करता तुम्हाला दोन्ही बजू लक्ष राहायला लागलेले आहेत तीस आणि त्याच्यावरती साठ सोप लोक हे आपल्याला निर्माण आहे कुठं काय आहे कुठल्याही कंपनीचं काय आहे आणि आपण इथं जायचं आहे त्याचं मार्केशन करण्याकरता थांब थांबलेलं आहे तिथंच मार्किंग करता आहे तिथं जाल तिथं गर्दीच गर्दी दिसते इथं आलं इथं गर्दी बाहेर लागला तिथं गर्दी आहे वरती चाळीस रूम आहेत ऐंशी एक कंपनी आहेत या चाळीस रूममध्ये इंटरव्ह्यूज घेण्याकरता तुमचं तुमचं काय क्वालिफिकेशन आहे हे तपासण्याकरता थांबलेली थांबलेले आहे आपल्याला एकीकडं असं आहे आमदार प्रशांत ठाकूर सल्लीप्रमाणे हा आपला पलवेल तालुका रायगड जिल्हा म्हणणे असेल रायगडमधलं हे पलवेल विभाग जो आहे हा विभाग अतिशय वेगानं सर्व दृष्टीनं प्रगती करत चाललेला आहे वाटचाल करतो आहे आणि त्यावेळेला दुसरीकडं आपल्याकडे बेकारी पण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे दोन्ही गोष्टीचा ताळमेळ घेणं हे जास्त अतिशय आवश्यक गोष्ट आहे आणि शेवटी उद्योग येत आहेत कंपन्या येतात मोठमोठ्या संधी उपलब्ध आहेत पण आपण तयार नाही ते काय होणार आता मी पाहिला असेल तुम्ही इथं नऊ वाजल्यापासून आला नऊचं टाइम दिलं होतं मला ते काही नऊ ला काही सव्वा नऊ ला साडे नऊ लागलेलं होतं आम्ही पण साडे नऊ ला आलो साधारणतः महाराष्ट्र काय गर्दीच गर्दी दिसते आणि मग जे तरुण उशिरा येतील आज येणार नाहीत काय होणार समजायचं आता पाहते आम्ही या नगरसेविका काय आहेत पंचायत समिती सदस्य जिल्हा आपले मोठमोठे नेते म्हणजे उशिरा आले आम्ही त्यांना उभं राहावं लागलं तिकडं कृतीच मिळत नाही अशा प्रकार मग तुम्हाला नोकरीची संधी कशी मिळणार तर उशीरा आपल्याला घ्या लोकांनी सुद्धा हीच परिस्थिती होते अशी होणार आहे आपण आडस लवकर इंटरव्ह्यू घेत आहेत लाड करणार नाही लाड अगदी गावाला आहे म्हणून माझं लाड तर आमदार सांगितलं लाड काय करणार नाहीत तुमचं काम पाहणार आता मग माझं ते ओळशी गोष्टी कंपनीच्या मॅनेजरांच्या बरोबर चर्चा झाली ते सांगत होते माझ्याशी खासगी त्यांनी चर्चा केली की साहेब आता आम्ही काय याच्यामध्ये जास्त काय करू शकत नाही बघा शेकडीमध्ये त्या दिवशी रामशेट उलगाला तिथं जवळ महिना दीड महिने त्यानंतर ट्रेनिंग आपल्या लोकांना दिली बऱ्याचशा लोकांनी ट्रेनिंग घेतली पाच पाच दिवस पाच पाच दिवस असे ग्रुप करून बऱ्याचशा लोक ट्रेनिंग घेतली कशा करता हे सगळं चाललंय लोकांना नोकऱ्या मिळाव्यात काम मिळाव्यात यासाठी नाही तर तुम्ही मला घरी बसून देत नाही ऑफिस बसून देत नाही माझ्या रोखीचा काय झालं त्याबद्दल विचारा तुम्ही सर्व योग्य युवती हजरच आहे काम बरोबर आहे तुमचं तुमचं म्हणणं बरोबर आहे मी इथला आहे शिकलेला आहे मला नोकरी मिळाली पाहिजे आता नोकरी मिळाली पाहिजे तर योग्य असं तुम्हाला काय पाहिजे आहे त्याचं ज्ञान यावं आहे काही कंपन्या फुकटच्या आवाजच्या सव्या आमच्या माहितीमध्ये आलंय आठ वर्ष अनुभव पाहिजे दहा वर्ष अनुभव पाहिजे अरे नोकरीला येणारे माणसाला आठ वर्ष सुरुवातीला अनुभव कुठून येणार दहा वर्ष कुठे येणार वर्ष दोन वर्ष तर मागा आमदाराने सांगितले त्याप्रमाणे त्यांना ट्रेनिंग द्या ट्रेनिंग देऊन त्यांना तयार करा आठ दिवस पंधरा दिवस महिना दोन महिने ट्रेनिंग द्या तरी हरकत आहे सहा महिने अप्रेंटिसशिप द्या तरी चालेल पण एकदमच नोकरी लागतानाच मी आठ वर्ष दहा वर्ष मागाल तर चालणार नाही आणि आमदार प्रशांत ठापूर महेश बांधी यांना मी सांगणार आहे की तुम्ही जरा थोडंसं हो तिकडे जोर लावा त्याला सांगा एकदम अनुभव विमानतळ नाही तयार करायचं तुम्ही महिला हातात घ्या विमानतळ असेल किंवा इथे कुठल्याही काय गोष्टी असतील तर ह्या करताना आपण हे करावं लागेल की कंपन्यांवर पण प्रेशर ठेवावं लागेल एअरपोर्ट अथॉरिटी की पण ठेवावं लागेल आणि बाकीच्यावर प्रेशर ठेवावं लागेल की नाही ट्रेनिंग द्यायचं तुमचं काम आहे तुम्ही मी चालत ना कंपनी चालवायला पंधरा दिवस महिनाभर अगोदर ट्रेनिंग तुम्ही सुरू करा आणि त्याप्रमाणे त्या ट्रेनिंगमध्ये जर व्यवस्थित काम करता असेल तर घ्या आम्ही दाखवून दिले स्थानिक आहे त्यावेळेस बांधकाव डॉक आलं त्यावेळेला मोठी बांधायचं काम त्यांचं होतं जहाजं बांधायचं काम माणसं लागतं आहे वैद्यशी आधी बॉम्बे हायला त्यांना लागणारे जे जे प्लॅटफॉर्म असतात ते प्लॅटफॉर्म करायचे आहे समुद्रामध्ये बॉम्बे हायमध्ये तर ते तयार करायचे होते तिथली स्थानिक मुलं आपण तिथे भरती केली पूर्वी हेल्पर म्हणून लागले नंतर ते वेल्डर झाले परत दोन वर्षात ते सहा महिन्यात दोन वर्षात शिफ्ट जी आर वेल्डर झाले म्हणजे नेहमी चांगलं भरभारी काम करणारे रिगर म्हणून ती शिलिंग लावण्याकरता लागले आणि पासष्ट फूट उंचीची जी क्रेन असेल ती अमेरिकन क्रेन चालवायला लागते ह्या तरुणाला जर त्यांनी जे दिलं मार्गदर्शन दिलं त्यांनी दिली तर ते सुद्धा भारी भारी कामं करू शकतात या तरुणामध्ये ताकद आहे हे आहे फक्त लक्ष देऊन काम करणं कर हे जितकं गरजेचं आहे फक्त मी इथला आहे मी इथला आहे म्हणून भूक मारून चालणार नाही त्याला काय होणार नाही शेवटी कायदा काय म्हणतो काम करत असेल तर त्याला काढण्याचाही अधिकार त्यांचा लावण्याचा आपल्याला लावलं आपला हक्क आहे कसं काम करणं ही आपली भूटी आहे जबाबदारी आहे आणि म्हणूनच आपण अगदी दुसरी चौथी पर्थवी शिकल्यापासून म्हणतो नागरिक शास्त्र शिकतो आता ती नावं बदलली असतील पण मूळ हेतू तोच आहे तो कर्तव्य तो आणि हक्क हे एकाच राण्याची दोन जबाबदारी जबाबदारी ही दोन एकाच नाण्याची दोन बातम आहेत तर तशा दृष्टीनं आपल्याला अडक झटका आणि त्याच्यामध्ये आम्ही जर काही करतोय संधी देण्याचा प्रयत्न करतोय तर त्या संधी देण्यासाठी झगडतोय आपण सगळे आपल्यासमोर असले लोक तर त्याच्याकरता तुमचं काम तुम्ही चांगलं ठेवलं पाहिजे आणि कधी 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 जराही उशिरा न करता आपण रेडिओवर गेला नाही तर कंपनी तुमची इंटरव्ह्यू घेण्याकरता वाट पाहणार नाही आता मी जर ते नंबरच्या पण आले ऑफिसर पण आले कंपनीचे प्रतिनिधी आले ते इंटरव्ह्यू करता रूममध्ये बसलेत आणि आपण अजून उद्घाटन सोहळा करतोय आणि मग मी थोडक्यात हे आठवण आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की चांगलं काम करा मोठे व्हा आणि तुम्हाला चांगल्या संधी मिळाव्यात अशी देवाकडे प्रार्थना करून थांबतो जय गिरीज